मित्रांनो, हे पाहू शकताय पुढं हे चेकिंग पॉईंट आहे भूतानचा आणि तुमचा भाऊ फायनली भूतानमध्ये एंट्री केलेली आहे. अजून माझी गाडी इंडियामध्येच आहे, मी भूतानमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही देखील भूतानला येत असाल तर तुमचं काय माहिती का, इथं आधार कार्ड चालत नाही आहे तुम्हाला. नाही वे एक तर वोटिंग कार्ड लागतंय, नाही तर पासपोर्ट लागतोय. माझ्याकडे तर वोटिंग कार्ड काय नव्हतं, माझ्याकडे आधार कार्ड होतं, पण आधार कार्डवर मला एंट्री देत नव्हती. माझ्याकडे पासपोर्ट होता, त्यामुळे माझी एंट्री झालेली आहे. आता अजून एक प्रोसेस करायची मला गाडी भूतानमध्ये आणण्यासाठी. मी स्वतः तर आलो आहे, पण गाडी पण मला मागाई जाऊन भूतानमध्ये आणायची, त्यासाठी पण एक प्रोसेस आहे. ती प्रोसेस पण करून गाडी घेऊन येतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे पाहू शकताय पेडेस्ट्रन टर्मिनल, म्हणजे पायी चालत येणाऱ्यांसाठीचं इथं रजिस्ट्रेशन ऑफिस आहे. तर इथं आपण एंट्री करून येऊ शकतो. आणि इथं बेसिकली काय सांगतो मित्रांनो, एका दिवसासाठी तुम्हाला 24 तासासाठी एंट्री फी आहे आणि फ्री आहे. आणि जर तुम्हाला इथं फिरायचं असेल तर इथं खूप महाग आहे. जर मला माझी स्वतःची गाडी घेऊन इथं पुढं आज जायचं असेल सिटीमध्ये तर मला प्रति दिवस नाही वे 4,500 रुपये लागणार आहेत. त्याचबरोबर इथं गाईड घ्यायला लागणार आहे, गाईडची फी 3,000 रुपये आणि त्याबरोबर आपला रोजचा जेवणाचा आणि राहण्याचा खर्च 3,000 रुपये. अशा प्रकारे प्रति दिवसाचा आपला 11,000 खर्च आहे. त्यात पण आपली स्वतःची गाडी घेऊन गेलं तर गाईडला कुठं बसवायचा हा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी आपली गाडी इथंच पार्किंगला लावायची आणि त्यांची 5,000 रुपये ह्याच्यावाली गाडी घेऊन जायची भाड्यावाली रोजच्या. अशा प्रकारे आहे. म्हणजे टोटल 11,000 रुपये खर्च आहे. तुम्ही स्वतःची गाडी घेऊन गेला नाही तर दुसरी गाडी घेऊन गेला, फक्त एवढंच आहे. तुम्ही जर ग्रुपमध्ये आला तर तुमचं पैसे कमी होतात, तुमचे राहण्याचे पण पैसे कमी होतात, गाईडची फी पण कमी होती. अशा प्रकारे आहे हे. अशा प्रकारे तुम्हाला गाईड इथंच दिसतात, जे तुम्हाला सगळं साईट सीन वगैरे फिरण्याचे पैसे वगैरे सगळं सांगतात. अशा प्रकारे मी माहिती घेतलेली आणि ही पाहू शकताय भूतान. चला बाय बाय, फॉलो करा मित्रांनो. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर इतक्या लांब आलाय.